नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, गणपती हे महाराष्ट्रासह अगदी जगभरातील लाडकं असं दैवत आहे. गणपती हे हिंदू धर्मातील एक सुंदर असं लाडकं दैवत आहे. त्याची प्रतिमा संपूर्ण भारतभर आढळते. अनेक हिंदू संप्रदाय आपल्या संलग्नतेची पर्वा न करता या देवाची पूजा करत असतात. या देवाची भक्ती फार मोठ्या प्रमाणात पसरलेली आहे. हिंदू धर्माप्रमाणे जैन आणि बौद्ध धर्मातही या देवाला फार मोठ्या प्रमाणात पूजले जाते. जरी गणेशाचे अनेक गुणधर्म असले तरी तो त्याच्या हत्तीच्या डोक्याच्या आकारामुळे सहज ओळखला जातो. तो मोठ्या प्रमाणात आदरणीय आहे. विशेषतः अडथळे दूर करणारा आणि नशीब आणणारा देव म्हणून ओळखला जातो. कला आणि विज्ञानाचा संरक्षण, बुद्धी आणि शहाणपणाचा देव म्हणून गणपती प्रसिद्ध आहे. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात ही गणरायाच्या वंदनाने, गणरायाच्या पूजनानेच केली जाते. कुठल्याही समारंभाची, कुठल्याही शुभकार्याची सुरुवात गणपती पूजनानेच केली जाते. असा हा परमप्रिय असा आपला गणराया, अगदी लाखो करोडो भक्त या पृथ्वीतलावरती आहेत. मित्रांनो, या गणरायाच्या इतिहासाबद्दल, या गणरायाच्या पौराणिक कथाबद्दल आपण थोडक्यात आज माहिती घ्यायची आहे. गणेशाचा उपासक संप्रदाय हा गाणपत्य नावाने ओळखला जातो. या संप्रदायाचा उगम 15व्या शतकात झाला असे मानले जाते. हा संप्रदाय गणेशाची मयुरेश्वर या नावाने पूजा करतो. त्याचा मुख्य मंत्र गणेश गायत्री मंत्र असा आहे. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात् असा हा गणेश गायत्री मंत्र आहे. आदिशंकराचार्यांनी गणपतीस 5 मुख्य देवतेत स्थान दिल्यापासून या गणपतीची, या देवताची मूर्ती सर्वदूर दूर पसरली. या गणपतीची लोकप्रियता वाढू लागली.
गणपतीचा उपासकांचा गाणपत्य संप्रदाय निर्माण झाला. पुण्याजवळच्या चिंचवडचे मोरया गोसावी हे गाणपत्य संप्रदायातील एक पुरुष मानले जातात. या संप्रदायात गणपतीवर दोन उपपुराणे रचली गेली आहेत, गणेश पुराण आणि मुद्गल पुराण. जर आपण गणरायांच्या विविध नावांचा विचार केला तर पुराणामधील शिवहर, पार्वतीपुत्र या नावाने व शंकर पार्वतीचा मुलगा असे गणरायाचं नाव सांगितले जातात. पुराण साहित्यात गणपतीचे अनेक ठिकाणी उल्लेख आहेत. पुराण साहित्यात गणपतीच्या विविध नावांचा उल्लेख आहे. गणेश या शब्दाचा अर्थ ईश वा प्रभू असा आहे. गण म्हणजे शिव व पार्वतीचा सेवक होय. गणाचा अधिपती म्हणून गणपती असे हे नाव या देवतेस आहे. विनायक हे नाव दक्षिणेत फार मोठ्या प्रमाणात वापरले जाते. हे नाव गणपती नावाशी संबंधित आहे. विनायक या शब्दाचा अर्थ वि म्हणजे विशिष्ट रूपाने जो नायक आहे, अर्थात तो गणपती. याच अर्थाने गणाधिपती हे नाव प्रचलित आहे. हेरंब म्हणजे दीनजनांचा तारणकर्ता होय. वक्रतुंड, एकदंत, महोदर, गजानन, विकट आणि लंबोदर ही गणपतीची देहविशेष दर्शवणारी नावे आहेत. गणपतीला इतर काही नावे आहेत, याचा अर्थ तो वक्रतुंड म्हणजे ज्याचे तुंड वक्र आहे, वाकडे आहे असा तो. गणपतीच्या सोंडेमुळे चेहरा थोडा वक्र दिसतो म्हणून त्याचे नाव आहे वक्रतुंड. एकदंत म्हणजे त्याचा ज्याला एक दात आहे असा तो गणपती. गणपतीस एक दात असल्याचे अनेक पौराणिक कथा सांगितल्या जातात. प्रथम कथेनुसार परशुरामाने युद्धात गणपतीचा एक दात उपटला. दुसऱ्या कथेनुसार कैलास पर्वतावर गणपतीने रावणास अडवले म्हणून रावणाने गणपतीचा एक सोळा मोडला. आणखी एका कथेनुसार खेळाखेळातील लढाईत कार्तिकेयाने गणपतीचा एक दात भग्न केला. महोदर आणि लंबोदर याचा अर्थ अनुक्रमे महान म्हणजे मोठे उदर असणारा विघ्नराज, विघ्नेश्वर या शब्दांचा अर्थ सकल विघ्न वा बाधित अधिपती असा आहे. पुराणात सर्वत्र गणपतीचा विद्याधिपती म्हणून ओळखला जातो. अशा प्रकारे गणपतीची विविध नावे आहेत. विविध नावाने गणरायाचं आपण संबोधतो त्यांना. तर वैदिक काळ आणि वैदिक काळात गणपतीचा प्रथम उल्लेख प्राचीन सिंधू धर्मग्रंथ असलेल्या ऋग्वेदात मिळतो. वैदिक गणपतीचा स्पष्टपणे निर्देश करतात. जरी हा वैदिक गणपती व सध्या पूजला जाणारा पौराणिक गणपती एक नसला तरी वेदोत्तर काळात ऋग्वेदातील गणपती, ब्रह्मणस्पती, वारस्पतीपासून पौराणिक गजवदन गणेश, विघ्नेश्वर हे रूपे निर्माण झाले संशोधक मानत आहेत. मित्रांनो, आपल्या या लाडक्या गणरायाबद्दल मी माझ्या परीने जे काही सांगण्याचा प्रयत्न केला आहे, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, गणपती हे आपले महाराष्ट्राचं लाडकं दैवत आहे. काही दिवसातच त्यांचं आगमन होणार आहे आणि या गणरायाबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद.